नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मऊ लुसलुशीत भरपूर सारण भरून पातोळ्या कशा करायच्या हे बघणार आहोत. नागपंचमी विशेष आज आपण पातोळ्या रेसिपी बघणार आहोत. पातोळ्या करताना कोणती काळजी घ्यावी, उकड अगदी मऊ तयार व्हावी यासाठी काय करावं, सारण जास्तीचं ओलसर किंवा कोरडं होऊ नये यासाठी काय करावं, अशा भरपूर साऱ्या छोट्या मोठ्या टिप्स सहित व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यासोबतच याच पिठापासून तुम्ही नेवऱ्या किंवा कानोले कसे करू शकता हे सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अगदी मऊ लुसलुशीत भरपूर सारण भरलेल्या पातोळ्या कशा करायच्या हे अगदी सविस्तररित्या तुम्हाला दाखवलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. एक चमचा तूप गरम करून घेतले, त्यामध्ये एक मोठी वाटी ओलं खोबरं किसून घेतले, ते परतून घ्यायचे. खोबरं किसताना त्याचा काळा भाग पडेपर्यंत किसायचं नाही, वरवरचा खोबरं किसून घ्यायचं. खोबऱ्याचं किस 2 मिनिटं परतून घ्यायचंय. गॅस एकदम कमीच ठेवायचंय. खोबऱ्याचं किस तुपावर परतून घेतल्यामुळे खोबऱ्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो निघून जातो. हे सारण तुम्ही पातोळ्या, नेवरे, कानोले किंवा मोदक करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. 3 ते 4 दिवस सहज तुमचा पदार्थ टिकेल, अजिबात त्याला पाणी सुटणार नाही. सुरुवातीला खोबरं जेव्हा ओलसर होतं तेव्हा ते थोडं चिकट असं होतं. खोबरं 2 मिनिटं परतून घेतल्यामुळे त्यामधलं सर्व मॉइश्चर निघून गेले. त्यानंतर ज्या वाटीने खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ घ्यायचंय. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यावरती गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. गूळ वितळत आलं की गॅसची फ्लेम लो ठेवून सारण सुकवून घ्यायचे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. इथे तुम्ही बघू शकता गूळ विरघळलेला आहे, सारण सुकायला आले. यामध्ये आता वेलची पूड घालून घ्यायची आहे. त्यासोबतच काही सुकामेवा घालायचा आहे. सुकामेवामध्ये इथे मी काजू, बदाम आणि मनुके घेतलेत. तुम्ही याऐवजी भाजलेले शेंगदाणे त्याचे 2 भाग करून सुद्धा घालू शकता, ते सुद्धा चवीला छान लागतात. वेलची पूड आणि सुकामेवा सारणामध्ये मिक्स करून घ्यायचे. सारण झालंय की नाही हे कसं ओळखायचं? सारण झालं की त्यातलं सर्व ओलसरपणा निघून जातं, सारण ओलसर राहत नाही. थोडंसं जरी ओलसर राहिलं तरी सारण थंड झालं की ते कोरडं होतं. आता गॅस बंद करून घ्यायचंय आणि एका टोपामध्ये पाऊण ग्लास पाणी घ्यायचंय. त्यामध्ये एक चिमटी मीठ घालायचंय. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याला चव छान येते. पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी आली की एक ग्लास तांदळाचं पीठ घेतले ते घालून घ्यायचे. जर तुमचा तांदूळ नवीन असेल तर पाण्याचं प्रमाण कमी करा. पण जर जुना तांदूळ असेल तर 1 ग्लास पिठासाठी 0.75 ग्लास पाणी हे प्रमाण अगदी योग्य आहे. पीठ थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचे. पीठ मिक्स करून झालं की 1 मिनिटं त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ आली की त्यानंतर गॅस बंद करायचा आहे, पण झाकण काढायचं नाहीये. 5 मिनिटं तसंच पीठ झाकून ठेवायचंय. त्या वाफेने पीठ आणखी छान फुललं जातं. पीठ मिक्स करून झालं की त्याला एक वाफ देण्यासाठी त्यावर झाकण ठेवून घ्यायचंय आणि वाफ देऊन झाली की गॅस बंद करून घ्यायचंय आणि पीठ तसंच झाकून 5 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. आता 5 मिनिटं झालेली आहेत, पीठ मळून घ्यायचंय. पीठ हे गरम असतानाच मळून घ्यायचंय. ते गरम असताना मळलं की छान मळता येतं आणि अगदी मऊसूत पीठ तयार होतं. जर हाताला चटके लागत असतील तर अगदी 1 ते 2 टेबलस्पून इतपतच पाणी हातावर घेऊन किंवा पिठावर शिंपडून तुम्ही ते मळून घ्या. तसं देखील जर तुम्हाला जमत नसेल तर एका पॉलिथिन बॅगमध्ये पीठ घालून मळून घ्या. आता इथे पीठ मळून झालंय, तुम्ही बघू शकता अजिबात हाताला चिकटत नाहीये, किती मऊसूत पीठ तयार झालंय. असंच पीठ आपल्याला हवं आहे. त्यानंतर पातोळ्या करण्यासाठी एक हळदीचं पान घेतलंय. ते पान मी गोल असं कट करून घेतलंय. जर तुम्हाला गोल कट करून नसेल घ्यायचं तर एकाच पानावरती एका वेळेस जितपत होतील 2-3 तितक्या पातोळ्या तुम्ही करून घ्या. हळदीच्या पानाचं मागचं देठ जे असतं ते जास्तीचं कापून घेतलंय. त्यानंतर लाटणीच्या सहाय्याने ते लाटून घ्यायचे. असं केल्यामुळे पान फाटत देखील नाही, व्यवस्थित पातोळ्या थापता येतात. असं पानावर केल्यामुळे त्या शिरांची जी डिझाईन आहे ती पातोळ्यावरती येते. पातोळ्या दिसायला सुद्धा छान दिसतात. हळदीच्या पानावरती केलेल्या पातोळ्यांना सुद्धा अगदी छान चव येते, त्यामुळे हळदीच्या पानावरतीच पातोळ्या केल्या जातात. आता या पानाला थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, जास्त पाणी देखील लावायचं नाही. त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी लावून ते थापून घ्यायचंय. पाण्याचा जास्त वापर करायचा नाहीये. पातोळी थापताना जास्त जाड देखील नाही थापायची आणि जास्त पातळ देखील नाही. पातोळ्याच्या कडा ज्या असतात त्या बोटाने व्यवस्थित करून घ्यायच्या. त्यानंतर मधोमध सारण घालून घ्यायचंय आणि पातोळी बंद करून घ्यायची. बंद करत असताना जर सारण बाहेर येत असेल तर बोटाने ते आतमध्ये सरकवून घ्यायचे. अलगद हाताने पातोळी बंद करून घ्यायची. बोटांचाच वापर करून पातोळीच्या कडा ज्या आहेत त्या बंद करून घ्यायच्या आहेत. इथे मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पातोळी तयार करून घ्यायची आहे. जर सारण बाहेर येत असेल तर अशा प्रकारे ते आतमध्ये सरकवून घ्यायचे. आपण पानाला फक्त पाणी लावून घेतलं होतं तरी सुद्धा पानाला अजिबात पातोळी चिकटलेली नाही आहे, तुम्ही ते बघू शकता. आता मी तुम्हाला पानाला तूप लावून पातोळ्या करून दाखवते.
पानाला तूप लावून केलं की उकळत असताना पाण्याचा सुवास पातोळ्यांना येतो आणि तुपाची चव देखील येते. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर त्याऐवजी तुम्ही पाणी किंवा तेल सुद्धा लावू शकता. आधी केल्याप्रमाणेच पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो त्यावरती थापून घ्यायचा आहे, मधोमध सारण भरून घ्यायचंय आणि बोटाच्या साहाय्याने पातोळी बंद करून घ्यायची आहे. जास्तीचं सारण जर बाहेर येत असेल तर ते बोटाने आतमध्ये सरकवून घ्यायचे. सर्व बाजूनी कडा दाबून घ्या, कुठेच ते उघडं राहिलं नाही पाहिजे. आपण जेव्हा हे हळदीच्या पानावरती करतो त्यावेळेस त्यांना पातोळ्या म्हणतात, पण जेव्हा हळदीच्या पाण्यात न करता त्यांना मुरड घालून करतो त्यावेळेस त्यांना नेवऱ्या किंवा काही ठिकाणी कानोले सुद्धा म्हणतात. इथे मी गव्हाच्या पिठाची पुरी लाटून घेतलेली आहे. तुम्ही अशाच पद्धतीमध्ये तांदळाच्या पिठाची पारी सुद्धा लाटून घेऊ शकता किंवा मोदक करण्यासाठी जशी पारी तयार करून घेतो त्या पद्धतीत सुद्धा तुम्ही करू शकता. मधोमध सारण भरून घ्यायचंय, त्यानंतर सर्व कडा बंद करून घ्यायच्या आहेत. इथे मी गव्हाच्या पिठाच्या करून दाखवले. याच पद्धतीमध्ये आपण जे तांदळाच्या पिठाचं पीठ तयार करून घेतले त्यापासून सुद्धा तुम्ही करू शकता. बोटाच्या आणि अंगठ्याच्या साहाय्याने पीठ बंद करून घ्यायचंय, सर्व कडा बंद करून घ्यायच्यात. त्यानंतर हलक्या हाताने त्यांना मुरड पाडून घ्यायचे. इथे मी व्हिडिओ अजिबात फास्ट न करता किंवा स्किप न करता तुम्हाला दाखवलेला आहे. ज्या पहिल्यांदा करत असतील, नवशिक्या असतील त्यांना देखील अगदी सहज पद्धतीने करता येईल. अंगठ्याच्या साहाय्याने अलगद असे मुरड पाडून घ्यायचे, बोट असं वरती करायचं आणि त्यानंतर अंगठ्याने ते दाबून घ्यायचे. अशा पद्धतीमध्ये अगदी सहज तुम्हाला मुरड पाडता येईल. इथे तुम्ही बघू शकता एक नेवरी तयार झाली, किती सुंदर मुरड पडलेली आहे. मुरड पाडल्यामुळे दिसायला अगदी सुबक दिसत आहे. आता यांना उकड काढून घ्यायची. एका पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी गरम करून घेतले, त्यावरती एक चाळणी ठेवून घेतली आहे. चाळणीमध्ये सर्व पातोळ्या ठेवून घ्यायच्या, त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून घ्यायचे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून 20 मिनिटं ते वाफवून घ्यायचे. 20 मिनिटं वाफवून झाली, गॅस बंद करून घ्यायचे. इथे ते आता तुम्हाला मी खोलून दाखवते. अगदी सहज न चिकटता निघून येत आहेत. तुम्ही ते बघू शकता किती परफेक्ट आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत, दिसायला सुद्धा छान दिसत आहेत. त्यासोबतच काकडी घालून नेवऱ्या केल्या आहेत, त्याच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. काकडी घातल्यामुळे त्यांना थोडा हिरवासा रंग आलेला आहे. ज्या बिना काकडी घातल्या केलेल्या आहेत त्या तुम्ही बघू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. काकडी घातलेली नेवरी जी आहे ती मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत भरपूर सारण घालून नेवरी तयार झालेली आहेत. दिसायला सुद्धा अगदी सुबक दिसत आहे.
दोन्ही पद्धतीच्या नेवऱ्या करताना एकाच पद्धतीने त्यांना आकार दिल्यामुळे दोन्ही सुद्धा भरपूर सारण भरून अगदी मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत. अशा बारीक सारीक टिप्स लक्षात ठेवून तुम्ही सुद्धा जर पातोळ्या केल्या तर तुमच्या पातोळ्या देखील अगदी परफेक्ट तयार होतील. उकड करत असताना सुद्धा ती तयार झाली की 5 मिनिटं गॅस बंद करून ती झाकूनच ठेवा, जेणेकरून पीठ आणखी फुललं जाईल आणि तुमच्या पातोळ्या अगदी मऊ लुसलुशीत तयार होतील. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.